हाय युट्यूब परिवार मी आंघोळ केली बघा नाही तर म्हणजे आंघोळ नाही केली फक्त सर्दी झाली डोकं बिख विचारलं नाही लय काम होतं आता झालं स्वयंपाक बीपाक तर आज अचानक त्या आत्या आलत्या आपल्या शेजारच्या आत्या नाही ते का त्या ते आलत्या म्हणल्या चल सोने शेंगा शेंगा त्या काल सांगितलं होतं पण आत्याने आमच्या आत्याने हो का असं काम करत बसते त्या काय करते त्या काय माहिती आणि मग मला सांगितलंच नाही आता तर कालची शेंगा आपल्या बुडलेच की हाय की नाही तर मग आता जावं म्हणलं शेंगाच्या रानात आधी काम तर लय आताशी सायंपाक झालाय माणसं लयती ना आमच्या मामाची कुठं पण जाताना गरबडत असते हाय ना मामा चला थोडं ये उठू लाग मला आम्ही नाही उपतो आयो मामा चला आम्ही हो? रान हरकू देतो पुन्हा उपटा नको आहो बाप्पा चल की बाप्पा तू चल थांब थांबव मा, मामा थांबा कि कशाला थांबायचं थोडं वेळ उपटते आणि मग उपटून ठेवते मी नको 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 तू काय कर आम्हाला तुम्ही आपलं काय होईल आम्ही माघा ओकतो आयो मामावर दुसरी लोक उपटून जाते हाडक तू इतर नाही हडकत आव मामा दुसरी माणसं उकटून जाते मी आल्यावर कपडे दोन भांडी करते कि चला ना, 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 मामा तेवढि आता सांगा कि आता सांगते मामा ना म्हणा थांबा जरा दहा मिनिट मामा काय बारक बोरगाय का तू आपऊन जायचं बघायचं कळत आहे का त्यांना नाही तुम्ही जा

लोकांचा किती नाही मला आव मामा मला घरी काम आहे ना मग नको नको मी काय करते इथं जवळ असल्यामुळे काय करते येल उपटून ठेवते हाय गे बाबा उपटून ठेवून परत येते दोन बाणी करते परत तो तोडायला जाते असं करते आता इथं याल लट्या जायचं पुन्हा हातपाय भरायचं पुन्हा तिथनं यायचं पुन्हा इथं हातपाय द्यायचं तवर वाजले अकरा

ना, दोन आज तर आणा आणि दहा गा आणा <laughs> मी ब्लाउज शिवते आपलं आज घरी मशीन नीट करते माझे मी घरी आणि शिवते हो काय देते कि मामा शंभर रुपये दे पन्नास तुला काय आणायचं पण नाही आणून समजा मी नाही सांगितलं आणायला तर तुम्ही जाणार तर हायस ना

लाडू लागलं तर इथं माणस शेंगासाठी तर पडते ती आणि आमच्या घरची म्हणते ती राहू दे सकाळ सकाळ जवळ आहे म्हणून नाही तर लांब ला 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 तर कवा ला पाठवायचे ते इकडं आपल्या आत्या नहतोय मग ते आते आय मग म्हणलं त्यांच्याकडं जावं शेंगाला तर हे असले भांडणच लावून बसते ती कसं जावं सकाळ सकाळी म्हणलं सकाळ सकाळी येल उपटून यावं आणि आन... ती करावं आता मी जाते आता ह्यांच्या नादी लागत नाही तेवढा वल्या चिल्या होत्या ते का खायला आपल्याला मग काय करावं सगळ्या येड्याचा बाजार हाय तर बघू आता तिथं गेल्यावर बघू आता माझं एकटीच्यानी किती होतं किती नाही ते हाय का बघा पैसे म्हणले की लगेच पण कामाला कोण माझ्या मदतीला येत नाही <coughs> सकाळी उठल्यापासून झुपूस तर काम काम असतं काय असू दे म्हणलेलं तुम्हाला आपल्याला खायला किती छान लागतं तसं कस आम्ही खानातून तुम्हाला नाही दिल्यावर आम्ही खाडमोर काय म्हणतात आणि आता म्हणतात की एकटंच खाते तर बर बर चला बघू आपण शेंगाच्या रानात गेल्यावर काय होत आहे आणि मी जाते आता एकटी काम ठेवून घरचं आणि मग आधी उपटून ठेवते आणि मग आल्यावर मग इरबोळ पुन्हा तोडत बस हा इरबळ तोडत बसते पुन्हा तर चला बघू तिथे गेल्यावर काय होत मी व्हिडिओ काढते मग ती पण तुम्हाला दाखवत्या चला बाय